जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली, जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओठी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओठी. हिंदवी स्वराज्याचे तख्त जागविणारा प- पहिले मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाच्या छाताडावर पाय देऊन वर्तमान काळ उलट्या टांगून भविष्यकाळ घडवायला शिकवणारे श्रीमान शिवाजीराजे भोसले यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी आई आरोही प्रमोद मोगरगे, इयत्ता चौथी, विषय मांडत आहे रयतेचा राजे. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले बाळ म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, संयमाचा घाट म्हणजे शिवबा. शिवबा हा शब्द तीन अक्षरी असून तो एक मंत्र आहे. बाजीप्रभू देशपांडे, संताजी घोरपडे, तानाजी मालुसरे यांसारख्या मावळ्याच्या बलिदानामुळेच हिंदवी स्वराज्य निर्माण झाले. तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची झाप फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. बांधकर पगडी जब शिवाजी महाराज तयार होते, बांधकर पगडी जब शिवाजी महाराज तयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तो झुकते सब अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. शिवाजी महाराज जर मुसलमानाचे विरोधक असते तर शिवाजी महाराजांचा तोफखान्याचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. शिवाजी महाराजांचा आरमाराचा प्रमुख कोण होता? दौलत खान. शिवाजी महाराजांचा घोडदौलाचा प्रमुख कोण होता? सिद्दी इलाज. जर एवढे मुसलमान अधिकारी शिवाजी महाराजांच्या सैन्यात असू शकतात तर शिवाजी महाराज मुसलमानाच्या विरोधक असू शकतात का? याचा पण आपण विचार केला पाहिजे. अरे शिवाजी महाराजांचे अकरा बॉडीगार्ड होते, त्यापैकी दहा मुसलमान होते. मित्रांनो, शाहिस्ता खानाला डायरी लिहायची सवय होती. त्याने त्या डायरीत शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचे प्रसंग नमूद केले होते. त्याने त्या डायरीत असे लिहिले होते की शिवराय आले तसे तुफान तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. थोड्या वेळाने गोंधळ थांबला. शाहिस्ता खानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणाली, भाईजान भाईजान मेरी बेटी लापता है, भाईजान भाईजान मेरी बेटी लापता है. त्यावेळी बोटे छाटलेला शाहिस्ता खान स्मित हास्य करत म्हणाला, शिवाजींची माणसं शिवाजींची माणसं तिला पळवणारच नाही आणि जर तू पळवली तर बेफिक्र राहा, कारण तो शिवाजी तिच्या पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. परंतु ती मुलगी तिथल्याच एका पिंपामध्ये लपली होती. अरे कोणताही विश्वास दुश्मनावर.
महाराजांच्या चारित्र्यावर. अरे कोणता विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर. तेला वाचून किंमत नाही समईतील वातीला, पाण्या वाचून किंमत नाही जमिनीतील मातीला. तेला वाचून किंमत नाही समईतील वातीला, पाण्या वाचून किंमत नाही जमिनीतील वातीला. धारे वाचून किंमत नाही तलवारीच्या पातीला, धारे वाचून किंमत नाही तलवारीच्या पातीला. श्री छत्रपती शिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. राजे, तुम्ही पुन्हा जन्माला या, गरज आहे तुमची या महाराष्ट्राला. राजे, तुम्ही पुन्हा जन्माला या, गरज आहे तुमची या महाराष्ट्राला. धन्यवाद.